नमस्कार. जेव्हा मित्रांच्यामध्ये एक वेगळ्याच धर्तीचा मित्र सामील होतो तेव्हा जुन्या मित्रांची असलेली घट्ट मैत्रीसुद्धा दुरावते. असंच काहीसं या व्हायरल व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. अलीकडे अनेक लोक घरामध्ये पशुपक्षी पाळत आहेत. त्यांना चांगल्या प्रकारे ट्रेनिंग दिल्यामुळे ते पशुपक्षी एखाद्या व्यक्तीसारखं वागायला लागतात. हे झाले पाळलेले पशुपक्षी. पण न पाळता गॅलरीत येणारे पक्षी हे किती माणसाळले जातात ते या व्हायरल व्हिडिओमध्ये पुढे बघाच.
काय झालं मिठी? का मम्मी मम्मी करते? बघ तुझा मिठी आल्या. दोन दोन मिठू आले आज मिठीचे. दोन फ्रेंड आले. खाऊ द्या मिठी. हा कबूतरला मार फक्त. मार त्याला जोरात. हा मार ना फटकी ना, दे फटका एक जोरात. हो हा जोरात दे, ओरड त्याला, रागव. मिठी मी तुझा खाऊ वरती ठेवला होता सोना, पकड त्याला. रागव रागव, आला बघ, जोरात रागव त्याला.